नमस्कार, आज आपण अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने पाटवडी बनवूया. ही पाटवडी अतिशय चविष्ट आणि रुचकर लागते. मिरच्या व सात ते आठ लसूण पाकळ्या घेऊन त्याची पेस्ट बनवून घेतली आहे. आता एका बाउलमध्ये तीन वाटी बेसन पीठ घेतले आहे व त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे सर्व एकजीव करून घेत आहे. हे सर्व मिश्रण चांगलं एक प्र एकजीव झालेलं आहे. त्यानंतर एका कढईमध्ये एक ते दोन चमचे तेल घातले आहे व त्यामध्ये एक चमचा मोहरी घातली आहे. मोहरी चांगली तडतडल्यानंतर त्यात एक चमचा जिरे घातले आहेत व आधी तयार करून ठेवलेली लसूण व मिरचीची पेस्ट घालते आहे. हे सर्व चांगलं परतून घ्यायचं आहे. मिरची आणि लसूण पेस्ट चांगली परतल्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद, हिंग व चवीनुसार मीठ घालायचे आहे. आता हे सर्व मिश्रण मी चांगले परतून घेते पुन्हा. हा मसाला चांगला परतल्यानंतर त्यामध्ये आपण एक ग्लास गरम पाणी घालूया. या पाण्याला एक चांगली कडक उकळी येऊन द्यायची आहे. चवीनुसार मीठ, पाण्याला चांगली उकळी आली आहे. आता आपण यामध्ये आधी जे बेसन पीठ एकत्र करून ठेवलं होतं, मिश्रण करून केलं होतं, मिक्स केलं होतं, ते टाकायचं आहे. गॅस थोडा मंद आचेवर करायचा आहे आणि हे मिश्रण सगळं हे बेसन पीठ हलवून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. अधूनमधून आपल्याला हे बेसन शिजलंय की नाही हे थोडंसं चेक करायचं आहे आणि सारखं हलवत राहायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये असं बारीक गाठी तयार होत नाही, पूर्ण प्लेन होते आणि आपली वडीसुद्धा एकदम छान तयार होते. मी आणखी पाच एक मिनटं त्यालाच कमी मंद आचेवर झाकून ठेवते आहे. आता वडी बनवण्यासाठी आपण काय करू, एका बाउलमध्ये थोडंसं पाणी घेऊयात आणि मी इथे दोन ताटं घेतलेली आहेत. मला वाटतंय एवढ्या मिश्रणासाठी दोन ताटे लागतीलच. त्या दोन ताटांना मी थोडं थोडं तेल टाकून कोटिंग केलेलं आहे व त्यानंतर ते थोडंसं बेसन घेऊन त्याला असं थापलेलं आहे, थापती आहे. गरम असल्यामुळं मी ते पाण्यात थोडासा हात बुडवून ते थापत आहे, चटके बसत नाही मग.
मला गरम लागत अस दोन ताट कमी पडलेत म्हणून तिसरं एक ताट घेतलं आहे. आपण रस्सा बनवण्यासाठी हा मसाला तयार केला आहे. त्यामध्ये तीळ, खोबरं, कांदा, कोथिंबीर, आलं, लसूण हे घेतलं आहे. आता आपण याची पेस्ट करून घेऊयात. दुसरीकडे एका कढईमध्ये थोडंसं तेल टाकलंय. तेलामध्ये थोडेसे म्हणजे अर्धा एक चमचा जिरे, थोडीशी हळद, कढीपत्ता, दोन चमचे तिखट, लाल तिखट, तुम्हाला जसं हवं तुम्ही तसं घालू शकतात. एक चमचा का गरम मसाला आणि अर्धा चमचा धने पावडर घातली व जो आपण मसाला तयार केलेला आहे कांदा वाटण्याचं ते टाकलं आहे. चांगलं परतून घेऊयात. त्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचे. मीठ आत्ताच टाकलं ना तर काय होतं, हा मसाला चांगला परतला जातो आणि याला तेल लवकर सुटतं. मसाला चांगला परतल्यानंतर त्यामध्ये थोडंसं आधी गरम पाणी टाकायचं आणि दोन ते तीन मिनटं फक्त मंद आचेवर झाकून ठेवायचे, म्हणजे जेणेकरून अजून त्याला कलर येतो, तरी येते. हे बघा, मस्तपैकी त्याला तेल सुटलंय पूर्ण मसाल्याला. आता आपण आपल्याला जेवढं भाजी करायची तेवढं पाणी टाकायचं आणि पाणी कधीही टाकताना आपण गरम पाणी टाकायचे. गरम पाण्याने भाजीची जे वरची तरी असते ती निघून जात नाही, छान भाजीला असा एक कलर येतो. हे बघा, मस्त कलर आलाय. आता आपण मगाशी जे थापून वड्या केल्या होत्या, थापलं होतं बेसन, ते गार झालेलं आहे. आपण त्याच्या वड्या पाडून घेऊयात.
काही चौकोनी वड्या पडतात, काही त्रिकोणी वड्या पडतात. आपण त्रिकोणाकार वड्या तयार केलेल्या आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आता जे वड्या केल्या आपण थापलंय, साईडचा जो भाग राहतो त्याच्या वड्या अर्ध्या असं राहतात, त्याच्यामुळे ते एका साईडला केल्या व मधल्या बाजूच्या ज्या वड्या आहेत त्या एका साईडला केल्या आहेत, जेणेकरून ताटात वाढण्यास छान वाटतं. आता ज्या प्लेटमधल्या वड्या आपण त्या रसा रसामध्ये टाकू. व्हिडिओ आवडला असल्यास पेजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तयार आहे आपला पाटवडी रस्सा.